दिव्य मैदान आणि या मैदानातला गडी क्रमांक एक पळतोय.
एक पळतोय आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्यामध्ये सुंदर अशी अड्याल गाडी पळते बादशाह आणि सर्जाची. सुंदर गाडी पळतोय छोटिया. सुंदर अशी लढत, लढत आणि लढत. ए मैदानात पळत येणार या बाहेरून. चला दोन लावून घ्या.
बादशाह आणि सर्जा.
गडी क्रमांक एक चा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी I Tuljabhavani Prasanna Kumar Jayesh Abhijit भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, कैलासवासी शिवा फॅन्स क्लब बिदाल. या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
घ्या दोन लावून घ्या. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, शिवा फॅन्स क्लब बिदाल, रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा या ठिकाणी बादशाह पाहिला आणि डावीला पाहिला जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पाहिला. सर्जा आणि बादशाहची सुंदर गाडी आणली छोट्यानं.